तू हात वरती केला की नाही?
गाईज, ऐका, मी हात वरती ना गाईज का माझ्याकडे कधीच घराची चावी नसते, त्याच्या ह्या दोघांकडे असते, म्हणून मी या दोघांना आठवण दिली की चावी घ्या.
अगं आम्ही फोर मी फोर व्हीलर चावी घेतली. कधी असं काय बोलतोय बोलू रे?
ये है ये है चिकन स्प्रिंग रोल है.
एकदम मस्ती करतो मुद्दाम.
चला
चला चला बोलतात.
चल ना, चल लिख ना.
तू मॅक्सी काढली इथे ठेवली का? माझ्या बेडरूम का ठेवली?
तुझा पसारा असतो सर्वात, समजलं ना?
बघितलं आणि माझं नाव घेते तू. मॅक्सी ना तुझी ती.
जा ना.
<laughs> चला काय, असं आम्ही जातो आता. तुम्ही बघत राहा. मी दोघींची खूप खेचणार आहे, तुम्ही खूप एन्जॉय करणार आहे. कोणी चॅनल सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला रियांशी आणि माझ्या दीदीची मस्ती दाखवत राहील तुम्हाला. ठीक आहे, चलो बाय बाय. आता बघू एक कुठे घेऊन चालले मला, कारण मी तर घेऊन जात नाही. मग हे कुठेतरी मला कुठल्या ठिकाणी घेऊन काय माहिती. चांगला hotel नसला ना तर बघा.
फुकटचा मार देश मारशील तू आम्हाला, चांगला नसेल तेवढा. जा ना, मी लाईटच बंद करते आता.
अरे मग आपली मॅक्सी माझ्या विचारांना ठेवायची, समजलं ना?
असं स्वतः नाही ठेवलं, मला कधी लाईट करून ठेवते.
<laughs>
तुझ्यासारखं मी ठेवत नाही पसारा, जाणून बुजून ठेवत नाही.
चलो बाय बाय, भेटू. हा चल रडू नको. आणि असं बायकोला असं मारायचं रात्री.
मग जाते.
यांनी काय परत नाही शॉर्ट केला माहितीये का?
काय केलं मी?
आणि रियांशी डायरेक्टली हातवर, रियांशी हात वरती करते.
काय नाही केला. तुम्ही दोघं एक मिनिट, एक मिनिट, काय ऐका, मी हात वरती ना गायचं का?
तू हात वरती केला की नाही?
माझ्याकडे कधीच घराची चावी नसते, त्याच्या ह्या दोघांकडे असते, म्हणून मी या दोघांना आठवण दिली की चावी घ्या.
अगं आम्ही फोर मी फोर व्हीलर चावी घेतली. कधी आठवण दिली? दरवाजा लॉक झाल्यावर.
मी दिली, मला वाटलं दिदी पाठीवर दिदी घ्या चावी. आता झालं पूर्ण वाट लागली चावीची.
आणि मगाशी तिने तेच केलं, बोलत राहते.
अरे विचारी चावीचं काय सीन आहे तर मला काय बोलतो?
आपण ही डायरेक्टली काय बोलते, तुम्ही दोघं चावीचं बघायचं. असं कसं आठवण करून द्यायची.
मग तुमच्याकडे चावी असते. आठवण मी दिली करून तुला, मगाशी पण दिली करून आठवण.
तुला hotel चं नाव घेतलं लगेच विसरले असशील.
मी का विसरू? तुम्ही दोघं विसरता चाव्या.
आता मी फोर व्हीलरची पण विसरलो असतो तर कशाने गेला असतं?
चालत
चालत तिथून तिकडं
चालत. आता काय करायचं?
मग गाडी काढायची ना का?
आता जाता जाता घ्यायचं.
तुझी दीदी विसरले.
तर तर गाईज, आमचं काय झालं माहितीये का? आता आम्ही चाललो होतो खायला बाहेर जेवणासाठी, तर चावी विसरलो.
तर चावी नाही आमच्याकडं. मग आमच्या गावामध्ये मम्मी पप्पा राहतात ना, मग त्यांच्याकडे चावी आहे एक्स्ट्रा. त्यांच्याकडे आता चावी घ्यायला आम्ही चाललो तिघं पण. तर आता निघतो इथून, आता पुढे इथंच आहे. तर आता आम्ही जातो आणि पहिला चावी घेतो, त्याच्यानंतर आम्ही पुढे बघतो खायचं वगैरे.
कारण मग नंतर लेट झालं, मग ते पण झोपले.
नंतर परत लेट झालं, ते पण लोक झोपले आणि तिथं जायला नाही भेटलं, तर मग लागली वाट. त्याच्यामुळे मग खायचा प्रोग्राम आम्ही नंतर ठेवला. पहिला आम्ही चावी घेऊन येतो, कारण की अशी आमची वाट लागली ना आता, आणि एवढा टाइम पण झालाय.
म्हणजे सेकंड टाइम झाला आमचं तर आज. फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम झालं तर सेकंड टाइम हिच्याकडे चावी होती, आता दोघांची चावी राहिली आतमध्ये.
आज सेकंड टाइम झाला, दोघांनी पण चावी विसरून गेले. ठीक आहे, हरकत नाही, आम्ही चाललो आता चावी घेतो आणि मग जातो पुढे. मग तुमच्यासोबत मी शेअर करते सर्व. चला
कुठे घेऊन चालले आज पार्टीला?
पार्टी पार्टी नाही, जेवण बनवलं ना म्हणून जेवायला थोडं थोडं खायला.
हो, मग तुला पार्टीला मी मी जाम खाणार आहे.
पार्टी तर पार्टी. हम्म चला
आणि फक्त बोलले नाही पाहिजे बिल तू बर.
<laughs> ठीक आहे.
चलो चलो,
आणि दीदी काय करते, जायचं ना?
जायचं म्हणजे काय उपाशी राहू का आता?
<laughs> चला गाईज, तुम्हाला दाखवते आम्ही कसं चाललंय ते आता इथून एकदम फास्ट. कुठं जायचं?
आपल्या तिकडेच जाऊ, रात्री भेटतो तिकडे.
कुठं?
वाजले किती?
आता किती वाजले? माझ्याकडे नाही, मला नाही समजत किती वाजले. चला गाईज, आता आम्ही इथून निघतोय, चाललोय कुठेतरी, बघू आता खायचंय. जाम जाम भूक लागले
आम्ही आमच्या एरियात खाणार होतो, पण चावीमुळे आम्ही इकडे आलो आता.
ना. चावीच्यामुळे या साईडला आलो, नाही तर आम्ही आमच्या इथेच खाणार होतो. चावी.
चावी
<laughs> चलो सिग्नल लगे, अभी हम यहाँ से भाग रहे हैं अभी. चलो नको नको नको, काय सिग्नल तोडू?
थोडं सिग्नल
काय सिग्नल तोडायला तुला मजा येते का?
ना, फाईन येतो आता.
मग नाही बाबा, सिग्नल बिग्नल काय तोडायचं नाही. आता आम्ही जातो गाईज, मग बोलतो तुमच्यासोबत.
चलो ग्रीन हो गया. चला चला,
चला रे, भूक लागली तुमच्या चक्कर मध्ये. <laughs>
तुला बोललो बनव घरी.
याची गाडी बी कुठे तिथे येऊन जाऊन घरी बनव.
चला, शेवटी फायनली आले रियांशी व्हायला गेले ते.
भारी आहे, बघू इथलं मी आता ट्राय करणार आहे कसं आहे ते. आहे का चांगलं आहे? कुठे बसणार आपण? वाव. सो गाईज, आता आम्ही आलो nerulच्या arbain chilliesमध्ये आणि तुम्ही बघू शकता याचं एवढं म्हणजे भारी आहे ना, मला खूप आवडलं एंट्री वगैरे. आणि बसायला बघा तुम्ही बघू शकता, म्हणजे फुल प्रायव्हसी आहे आणि पडदे वगैरे इथे छान आहे, म्हणजे कोणी कोणाला बघू शकत नाही जेवताना वगैरे. मला ही याची कन्सेप्ट खूप जास्त आवडले. आता आम्ही इथं बसतोय आणि सगळे मस्तपैकी जेवतात इथे, खूप छान आहे. चला आता आम्ही बसतोय इथे.
हम्म.
सो गाईज, तर आता इथे आलो आणि इथे आतमध्ये मला अगोदर बाहेरनं असं वाटलं की खूप गिचमिड असेल किंवा चांगलं नसेल असं काय. तर जेव्हा मी एंट्री केली तेव्हा मला खूप छान वाटलं आणि सगळ्यात जास्त छान मला वाटलं जेव्हा मी इथे आली की असं माहिती पडलं की प्रत्येकाला असं म्हणजे एक प्रायव्हेट रूम कशी असते त्या टाईपमध्ये इथे पूर्ण ॲम्बिशियस याचा. तर मला ते जास्त आवडलं. म्हणजे दोन्हीकडनं असे पडदे आहेत आणि आपण असं मध्ये बसू शकतो. म्हणजे जर कपल जरी नाही तरी पण इथं खूप त्यांना म्हणजे प्रायव्हसी आहे. फॅमिली या म्हणजे कोणासोबत आपल्या वाद पण होत नाही आणि कोण आपल्याकडे जेवताना बघत पण नाही. तर हे सगळ्यात जास्त मला आवडलं की साईडला पडदे आहेत म्हणून. आणि तुम्ही इथं मस्त बसू शकता आरामात. आणि ह्याचा वरचा तुम्ही इंटेरियर बघू शकता गाईज, तो तर एक नंबर आहे. मला तर खूप जास्त तोच आवडला इंटेरियर आणि खूप छान वाटते इथे, असं फ्रेश वाटतं. म्हणजे कमी जागेत त्यांनी खूप चांगले म्हणजे त्यांचे कन्सेप्ट केले आणि खूप फ्रेश फील होतं इथं. मला असं काय वाटत नाही की काय असं खराब किंवा असं कमी जागा, असं काहीच वाटत नाही. तर मला इथं सगळ्यात जास्त हेच छान वाटलं. आणि इथं बसायची सेटिंग पण खूप छान आहे. मेन गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकता इथे इथे हा सोफा टाईप ठेवला आपल्याला बसायला आणि त्या साईडला चेअर आहे. तर आमची दीदी तिथं बसली चेअरवरती. आणि मेन यांचं इथं बघायला गेलं तर त्यांचं पूर्ण म्हणजे arbain chille जे hotel चं नाव आहे ते त्यांनी अरेबियन स्टाईलमध्येच सगळ्या गोष्टी इथं केलेल्या आहेत. ते पण खूप छान आहे जास्त. म्हणजे समजा तुम्ही बघाल की ही पेटी बघू शकता तुम्ही, हे बघा सगळं एकदम म्हणजे खूप युनिक गोष्ट आहे तिथे. आणि मेन गोष्ट म्हणजे तुम्ही त्यांचा हा मेनू कार्ड पण बघू शकता. त्यांचा मेनू कार्ड तुम्ही बघा, हा बघा कसं एकदम खूप छान केलंय. मला तर खूप जास्त आवडला. आणि मग त्यांच्या जे त्यांचे जे
ऑर्डर एक बार रिपीट कर लीजिए. एक चिकन लजीज,
चिकन लजीज,
छः रोटी, एक चिकन स्प्रिंग रोल,
हा चिकन स्प्रिंग रोल और चिकन तंदुरी हाफ.
एक चिकन तंदूरी हाफ.
तर सो गाईज, त्यांनी मला मी ऑर्डर दिली होती तर ते ऑर्डर मला पुन्हा विचारायला आली, म्हणजे मॅम फिर से बोलिए आपने क्या क्या मंगाया. तर मी त्यांना परत सांगितलं. सो आणि सगळ्यात जास्त मला हे यांच्यामध्ये असं आवडलं की सगळं अरेबियन स्टाईलमध्ये केलं. आणि हे तुम्ही यांचं हे बघू शकता वूड वगैरे वूड लावून केलेलं आहे. आणि याचा जो लुक येतोय ना खूप एकदम वेगळा लुक येतोय. म्हणजे मी असं नवी मुंबईमध्ये असं कुठलं hotel ला गेलं तिथे असं मला प्रायव्हेट म्हणजे बोलतो ना तसं एखादी प्रायव्हेट रूम सारखं तसं मला कुठेच बघायला नाही भेटलं. ते मला इथे भेटलं तर मला हे सगळ्यात जास्त आवडलं. आता मी याच्यानंतर यांची इथे रेसिपी मी चेक करणार आहे की इथे रेसिपी कशा लागतात त्या. मी अरेबियन रेसिपी आता चेक करणार आहे इथे. मी अरेबियन रेसिपी जास्त खाल्ल्यात नाही, जास्त आपले नॉनव्हेज म्हणजे आपल्या Marathi आपल्या aagri पद्धतीचे रेसिपी वगैरे ह्या सगळ्या खाल्ल्यात मी. तर सो यांचे कर्टन जे आहेत ना, सगळ्या कर्टनचे जे कलर्स आहेत ना ते पूर्ण ब्राऊन कलरमध्ये, डार्कमध्ये, आणि इथलं जर त्यांनी कलर ठेवतो पूर्ण लाईटमध्ये आहे. म्हणजे त्यांचं कलर कॉम्बिनेशन पण छान आहे आणि त्यांचं इंटेरियर पण सगळ्यात जास्त आहे. तुम्हाला मी नंतर थोडक्यात दाखवते पुढे काय.
अब काहीतरी बोललेलं ना लेमनचं.
विचार.
अब क्या
चला काय, आम्ही स्टार्टर खातो पहिला.
पहिला आम्ही स्टार्टर घेतला, तो आता खातोय. तो होता आमचा तंदुरीचा. तंदुरी घेतली आम्ही. इथे त्यांना मस्तपैकी असं कचुंबर दिलंय, चटणी आहे आणि
हा हा आणि आमची दीदी, दीदीला सांगत जा ब्लॉगमध्ये येत जा.
जाम भारी आहे.
तिला असते, ती बोलते ना मला काय बी कमेंट करतात.
तुम्ही लोक बोलता दीदीला घेत नाही, त्या टाइम नसतो.
तुम्ही चांगले चांगले कमेंट करा, मग दीदी आमची येत जाईल. ठीक आहे. आणि काय, तिने छोटा पीस घेतला आणि मला मोठा पीस दिला.
मला आजच बरं वाटतं.
मला विंग्स टाईप वाटतं.
<laughs> खा मग. आणि खरंच इथली टेस्ट खूप भारी आहे गाईस, मला तर खूप आवडली खूप.
आणि काय मी यांना विचारलं इथं पडदा का नाही लावला, तर ते काय बोलले की पोर काय पण करतात म्हणजे पडदा नाही लावला. बोलतो समोर पण पडदा लावला होता याची समोर इथं पण पडदा असतो, पण त्यांनी काढून ठेवलाय. पण नॉर्मली विचारतो, बोलता आजकल के लड़के कुछ भी करते हैं ना, इसलिए हमने पर्दा निकाल दिया. चला गाइस, मी खाऊन घेतो, नाहीतर जिंकतील लवकर लवकर खाऊन. इसको क्या बोलते हैं बोलू मेरे?
ये है हे आहे चिकन स्प्रिंग रोल आहे, तर ते पण आम्ही ट्राय करणार आहे. तुम्ही बघू शकता केवढं भारी दिसते बघा, जाम भारी आहे बघा. हम्म
आणि आणि दिसायला पण खूप छान वाटतं नाही डिश.
एक नंबर दिसतोय, मस्त आहे. आणि यासोबत ना काही तो सॉस दिलाय, तो खूप छान लागतो. हाताने देऊ का चमच्याने देऊ? देऊ ना हाताने.
बघितलं प्रेम, बघा प्रेम दोघींचं.
आहेच प्रेम, आम्ही दाखवत नाही पण आम्ही कमी दाखवतो प्रेम. लागलं तर घ्या तुम्ही पण.
चलो,
ते सॉस आहे त्यासोबत. हम्म विक्रांत कसं खाते बा?
हे माझ्या हड्ड्या ना तुम्ही टाकल्या हड्ड्या इथं स्वतःचे ठेवल्या ना.
हम्म.
खाऊ दे ना,
कसं लागतं?
मला नेहमी चांगलं लागतं बाहेर.
मला पण आवडलं, मला खूप जास्त आवडलं.
आणि आपण काय स्प्रिंग खाल्ला स्प्रिंग रोल ना,
हम्म सॉस घ्या ना त्यासोबत, छान आहे स्प्रिंग रोल पण. आणि आता इथं आमचं हे मागवले आम्ही चिकन लजीज आणि हे आमच्या रोटी. आता अजून एक आमचं एक येते, त्याच्यानंतर अजून आम्ही काहीतरी मागवतोय आणि खातोय. खूप भारी आहे सगळं, आवडलं.
कसं लागतंय?
मस्त. आता तू काय खाते?
काय खाते आता?
चिकन लजीज.
ती आता चिकन लजीज खाते, तर तिला कशी वाटते टेस्ट ते सांगाल.
<laughs>
मला तर आवडली,
मस्त लागते तिला. तुला
एकदम भारी.
आता
म्हणजे मी परत इथे यायला तयार आहे. मी येऊ शकते. हम्म जाम भारी, एक नंबर, लाजवाब,
खा ना. अ अ
सच्ची में
मजा आ गया.
बहुत मजा आया. चिकन पण असं शिजलं ना भारी, लगेच तुटते.
अरे वा, असं का
आणि प्रत्येक पीसला ना मसाला लागलेला आहे, प्रत्येक पीसला, त्याच्यामुळे अजून मजा येते खायला.
आले आले वा.
सो गाईस, तुम्ही बघू शकता, आम्ही आता नेक्स्ट डिश मागवले, चिकन पेशवारी आहे ड्राय. तर हे आम्ही ट्राय करणार आहोत आणि मग आम्ही आता खातोय. तर याची टेस्ट चांगला दिलीच. तुम्ही विक्रांतला देते, मग आम्ही दोघी येऊ नंतर. विक्रांत चांगला आता ट्राय करून कसं वाटतंय पेशवारी.
बस बस. यार, पाणी येतं तोंडात.
दीदी, घे तुझ्या हाताने, तुला बघ कसे वाटते ते.
एक खायच्या आधी एक लगेच आयटम येतात. फास्ट सर्व्हिस आहे ना?
सर्व्हिस पण फास्ट आहे आणि भारी आहे आणि इथले डिश एक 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 जाम भारी भारी आहे, अलग अलग आहे. दीदू को पूछो ना कैसा लगा.
खाना दो उसको.
आणि छान आहे, मला खूप जास्त आवडलं.
मस्त लागतं गोलू.
खूप छान. मला हे जास्त आवडलं. ते कसं लागतंय?
ट्राय कर ना.
गरम आहे का बाबा?
फूक मार.
खूप गरम आहे.
फूक मारून का?
आम्ही आता
कसं आहे?
एक नंबर आहे.
फर्स्ट टाइम ट्राय केलं मी ते.
मी पण है ना.
मी पण फर्स्ट टाइम.
त्यांचे ना मसालेच वेगळे असतात यार, आपल्यासारखे नसतात. खूप भारी आहे, खूप. खातच राहाल तुम्ही. आता खाते.
आता कॅमेरा बघून बघून खातोय.
ये ना जेवायला.
रेशी, भात खाशील ना?
मी दमली, मला नको काय.
हे दोघी खाऊन खाऊन दमल्या.
खरंच माझं पोट पॅक झाला फुल.
संपवायचं सगळं.
त्यांची क्वांटिटी पण मस्त आहे.
पण त्यांनी अर्धी रोटी खाल्ली नाही. खा रोटी.
राईस का?
तर रियांची माझी खा.
नाही बाबा, तुझी तूच खा.
राईस खाशील ना थोडा?
एकच घास घेणार आहे. मला जर दिले जबरदस्त तुम्ही लोकांना बघा फक्त.
पण कसं आहे, तू खाऊन खाऊन थकली तू. पहिल्यांदा खरं बोलले.
खरंच थकली मी खाऊन. दीदी पण थकली बोलते.
बघा, हे दोन पोरी खाऊन खाऊन थकल्या. काय आता रियांशीला बोललो थम्सअप पी, म्हणजे दोन घास जास्त जाते.
नाही बाबा नाही, जिरतच नाही ते. बस झाला, पोट फुल पॅक झाला.
चलो, पार्टी.
बाबा, किती आहे वाटर? मेरे को मत डालो, इन लोग को डाल दो.
थोडं थोडं आलतो पहिला. तू घे ना थोडासा.
नाही, मी बघू, मला वाटलं तर. मी नाही बाबा लगेच घेणार.
गॅस क्वांटिटी पण खूप आहे ना यांची.
बहुत क्वांटिटी है. हाँ हाँ, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम.
म्हणजे कुठल्या कुठल्या hotel ला क्वांटिटी कमी असते, तर क्वांटिटी पण चांगली आहे.
देखना, पेट भर के खा के जाना.
काय गोष्ट बोलू?
तो दोबारा बोलो मत कि उधर ऐसा मिला वैसा मिला.
दोन्ही गोष्ट चांगल्या नाही तर क्वांटिटी पण टेस्ट पण.
टेस्ट तो एक नंबर है. टेस्ट सच में बहुत अच्छा है टेस्ट आपके यहाँ का, मुझे बहुत पसंद है.
रियांशीला आवडला, विषय संपला आता.
हम्म आता रियाशी परत.
थकली का?
जाम दमलो खरंच, थकले करून करून.
मी संपवलं ना माझा.
तू संपवलं, मी तर हिने पण टाकला थोडासा, मी पण.
हा, का ते?
ए ढेकर देतो स्वतः.
अ,
तू नाही दिलं अजून?
दिला ना बाई.
जाम जेवलो.
दीदी, पाणी गरम आहे जास्त.
नाही.
हो ग.
ये.
चला काय, खूप मजा येते.
आणि मस्त थंडीमध्ये गरम पाणी हात धुवायला मजा येते.
रियांशी आता आईस्क्रीम चारणार आहे आता.
हा, पोटात जागा आहे का तुमच्या लोकांच्या?
थोडं वॉकिंग करू, नंतर मग आईस्क्रीम.
नाही, मला पण पाणी पाहिजे. थोडंसं पाणी पिऊन मग हे पिते ना.
चला गायस, बघू अजून काय मस्ती करतात दोघी अजून. हे दोघे असल्यामुळे खूप मजा येते, माहिती आहे का?
अं, अरे, हे येते ना का त्या पिक्चरमध्ये नाही का निघतं <laughs> सूट मधून.
नाही नाही नाही.
नहीं, हम लोग को चक्कर आएंगे इधर ही.
<laughs> काय बोलला?
तो हम लोग को उठाएगा कौन तीनों को?
बघा काय जोक करतात दोघी. चलो पी, चल थम्सअप पी.
Harshad असते, हर्षद असते.
चलो बाबा, हो गया मेरा. टिश्यू देते मेरे को. ती पण हसली असती जाम. ती बोलली असती, काय मागवलं तुम्ही लोकांनी राक्षस सारखं. दमलो असतो आम्ही.
आह. चला गायस, बघू अजून काय करतात. चलो, मजा तो आ रही है. हा नाईट आउट का आता?
नाही, कामाला जायचं आम्हाला आता. गाडीमध्ये झोपू.
चावी ठेवली नीट? हो हो, अरे नीट चालला गोलू माझे. दुसरी कुठे गेली आपली? पकडो उसको, पकडो. चलो, पकड दे उसको.
तिला आवाज दे.
गेली.
तिला थांबव लवकर, ती जाईल नाही तर. हे दीदी, थांब ना, आमच्यासाठी पण ये. आमच्यासाठी पण थांब.
अरे.
दमलो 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 जेवून जेवून. त्यापेक्षा घरातली खिचडी खाल्ली असती ना,
हा, असं असतं. मी खिचडी बोलत आहे.
गपचूप एवढं झोपून गेलो असतो, पैसे पण वाचले.
मला काय, मी तर पैसे भरलेच नाही.
भरपूर खाल्ला बाबा, पोट भरून. चला, आईस्क्रीम खाशील?
आईस्क्रीम मागवू का?
नको आता, आता चला.
मगाशी काय बोलली, विचार करू.
आता झोपू.
आज झोपायचं.
आता गप्पामध्ये जाऊन झोपायचं.
डोळे पण फिरले
मला वाटलं इथंच कुठं जायचं, हाफ पॅन्ट घालवायला. बघा, हाफ पॅन्ट घालून घेतलं.
थकलो खाऊन खाऊन. चला गाईज, चाललो आता घरी जाऊन झोपतो.
जमतो
अं,
काय बाबू, काय आहे?
त्यामुळे येते ढेकर. एवढं खायला घातले बघा, कच्चा डबा कसं भरतात दाबून दाबून तसं.
खाताना तर बरं खा खाऊन झालं नाव होतं ते. बघ, आले बघा कसे ते दोघं. अरे आलो. चलो गायस, हे बघ, हे बघ, दोघं बघ.
आम्ही लोक दमलो यार, दमलो जेवण जेवण. सो आता आलो घरी. आता काय ही बघ, ती हरवली खाऊन.
ही कुठे गेली आपली? हरवले एवढी मोठी पोरगी आहे.
आता आम्ही झोपतो गाईस. तर कसं वाटलं तुला पण बाहेर जेवण?
मस्त.
खूप दिवसांनी आम्ही गेलो जेवायला सोबत बाहेर, तर आम्हाला खूप चांगलं वाटलं. पोट पण भरलं, मन पण भरला.
आणि लवकरच माझी आणि पूजा दिदीची डब्ल्यू डब्ल्यू ची फाईटची व्हिडिओ येणार आहे आपल्या यूट्यूब.
आणि हिचे खाण्याचे मी नक्की यांचं कॉम्पिटिशन लावून दोघांचा खाण्याचा.
पण आज रियाची पण रेकॉर्ड तोडला, आमच्या लेवलला ती कम्पेअर केला असते मी.
ए, एवढं नाही खाल्लं मी, एकच रोटी खाल्ली.
काय का खाल्ला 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 तर बघू नको.
विचार आहे काही पण बोलतो. तर मी चालली झोपायला.
चलो गॅस, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि
बाय गाईज आणि गुड नाईट, लव्ह you सर्वांना.
आणि हिला पण आम्ही ब्लॉगमध्ये घेत जाऊ हिला. <laughs> चलो, सब पॉझिटिव्ह कमेंट करत जाऊ तुम्ही.
चला झोपा यार.
पॉझिटिव्ह कमेंट केलं तिला पण छान वाटतं आणि आम्हालाही छान वाटतं. ठीक आहे, चलो बाय बाय.
येस, आणि दीदीला पण खूप सारं प्रेम जसं आम्हाला देतात.
ठीक आहे, चलो बाय, गुड नाईट.